रेस्टॉरंटसारखी डाळ आपण नेहमीच करायचा प्रयत्न करतो घरी, तसं फोडणीही देतो, पण जेव्हा खायला गेलो तर तशी चव अजिबात लागत नाही, नेहमीच्या डाळीसारखीच लागते. तर काय बरं यामध्ये फरक असतो ते आज आपण पाहूया. तर त्यासाठी आपण इथे दोन वाट्या तूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि एक तास भिजत ठेवलेले आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्यावरती एक चमचा हळद टाकायची आहे आणि एक आडवा चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि आडवा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि दोन तुकडे दालचिनीचे टाकून ह्याला आपण कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला एक पसरट टोप घ्यायचा आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल, एक मोठा चमचा जिरे टाकायचे आहे, त्यावरती एक मोठा चमचा आपल्याला हिंग टाकायचा आहे आणि दोन ते तीन तमालपत्र टाकून तीन ते चार आपल्याला सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत. इथे मी बोर मिरची वापरलेली आहे, जे तिखट असतात पण ह्यानी चव खूप छान येते डाळीला. ही मिरची शक्यतो तडक्याला वापरतात आणि हॉटेलमध्ये ही सरासर वापरली जाते. ही तुम्हाला डीमार्टमध्ये सहज मिळून जाईल आणि नसेल तर तुम्ही बेडगी मिरची वापरल्या तरी चालेल इथे. नंतर आपल्याला एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. शक्यतो आपण कांदा आणि टोमॅटोचे बारीकच कापून टाका ह्यामध्ये, त्यांनी चव खूप छान येते डाळीला. त्यानंतर इथे आपल्याला एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. इथे आपण लसणाच्या पाकळ्या सहा ते सात घेतलेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. नंतर मिक्स करून आपल्याला एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे फोडणी. छान शिजू द्यायचा आहे टोमॅटो. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, त्यावरती आपण एक चमचा हळद टाकायची आहे. नंतर जिरं पूड टाकायचा एक मोठा चमचा आणि धणेपूड टाकायची एक मोठे चमचा. हे दोन्ही मी घरीच बनवलेले आहेत. आणि एक चमचा आपल्याला लाल तिखट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला शिजवलेली डाळ जी घोटलेली होती, घोटून घेतलेली ती ओतायची यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. दाल तडका हा शक्यतो जाडसर असतो, पातळ नसतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही पाणी टाकू नका. जास्त पाण्याचा वापर झाल्यामुळे त्याची चव निघून जाणार आहे. तर व्यवस्थित ढवळून घ्या. लागलंच तर अर्धा कप इथे तुम्ही पाणी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला तडक्याची तयारी करायची आहे. त्यासाठी आपण एक चमचा तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं वितळलं की त्यावरती आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आहेत. छान रंग बदलला की आपल्याला एक चमचा त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे आणि गॅस बंद करून आपल्याला दुसऱ्या बाजूला जिथे उकळत ठेवलेली डाळ होती त्यात ओतायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाने त्याला एक छान रेस्टॉरंट स्टाईल चव येते. मी तुम्हाला गॅरंटी देते की तुमच्या घरी प्रत्येकाला ही खूप आवडणार आहे आणि हफ्त्यामध्ये दोन वेळा नक्कीच बनवाल ही तुम्ही. तर माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा.